की सगळे तुमचे तेहतीस कोटी देव एका बाजूला आहे आणि शिवाजी महाराज एका बाजूला आहेत ध्यानात घ्या फार महत्वाचा मुद्दा आहे हा आपल्या घरी तुकोबांची गाथा असते पण आपण वाचत नाही शिवाजी महाराजांनी लिहिले फक्त आपण जय भवानी जय शिवराय अशा मोठ्या मोठ्या घोषणा देतो शिवाजी महाराजांची आरती म्हणावी का याच्याबद्दल अनेक वादविवाद होऊ शकतील परंतु शिवाजी महाराजांना देव करून टाकलं म्हणजे आपलं की सगळे तुमचे तेहतीस कोटी देव एका बाजूला आहे आणि शिवाजी महाराज एका बाजूला आहेत फार मुद्दा आहे हा तेहतीस कोटी देवाला एका बाजूला ठेवून शिवाजी राजांना एका बाजूला प्रबोधान ठाकरे का ठेवतात याची कारण काय याची कारण शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आहेत आणि म्हणून शिवाजी महाराजांनी सगळ्यात महत्वाची जी काही कामं केलेली आहेत त्या कामाकडे आपण बघतो म्हणजे काय करतो श्रीपाद अमृत डांगे नावाचे एक मराठीमध्ये झाले बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात आज आपण ह्या मास मीडियाच्या किंवा मोबाईलच्या इतके आहारी आहेत की आपलं वाचन होत नाही आपल्या घरी तुकोबांची गाथा असते पण आपण वाचत नाही शिवाजी महाराजांनी लिहिलेलं आज्ञापत्र आपल्याला माहिती नसतं फक्त आपण जय भवानी जय शिवराय अशा मोठ्या मोठ्या घोषणा देतो म्हणजे दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज लग्नामध्ये आपण शिवाजी महाराजांची आरती म्हणू लागलेलो आहोत शिवाजी महाराजांची आरती म्हणावी का याच्याबद्दल अनेक वादविवाद होऊ पण परंतु शिवाजी महाराजांना देव करून टाकलं म्हणजे आपलं काम संपलं आपल्याकडले हे प्रॉब्लेम सगळ्यात महत्वाचे आहे की एखाद्या माणसाला जर संपून टाकायचं असेल तर त्याला देवत्व बहाल करायचं म्हणजे आपण आपले उद्योग करायला मोकळे विठोबाला आपण देवत्व बहाल केलं आणि विठोबाच्या नावाने दाम्बिकतेचा प्रसार करायला आपण झालो मूळ गेलो विष्णुमय धर्म भेदाभेद ब्रह्म मंगळ कोणाही जीवाचा न गुण मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे हे तत्वज्ञान सांगणारा तुकोबा तुमच्या भाषामध्ये दिसतो का जे काही लोक या ठिकाणी कीर्तन करतात विठ्ठलाच्या नावाने ज्यांनी कुणी व्यापार मांडलेला आहे ही जी सगळी माणसं आहेत ते तुकोबांचा खरा संदेश तुमच्या माझ्यापर्यंत तु पोसू देतात का जे काजले त्याशी आपुले हे जे तत्वज्ञान आहे तोची तो साधू ओळख हवा माणसामध्ये देवत्व शोधणारा तुकोबा जनतेमध्ये ईश्वराचा शोध घेणारा शिवाजी महाराज कालपर्वाची गोष्ट आहे की नाशिकला एक फार मोठा कार्यक्रम झाला शिवजन्मोत्सव गेले दोन शर्ष होईपर्यंत घोषणा देणारेही त्या दे महापुरुषांचे शत्रू असतात महापुरुषांच्या नावाने इलेक्शनचं निवडणुकांचं राजकारण करणारेही त्या महापुरुषांचे शत्रू असतात ज्यांच्या घरामध्ये मोठ्यात मोठा फोटो शिवाजी महाराजांचा असतो ते महापुरुषांचे शत्रू असतात जे शिवाजी महाराजांचे खरे शिष्य आहे ना त्यांच्या घरामध्ये फोटो छोटा असेल पण मनामध्ये फार मोठा फोटो असतो त्यांच्या हृदयामध्ये शिवाजी असतो आणि हा जो माझा राजा आहे हा जो की माझा शिवाजी महाराज आहे त्याचं खरं रूप कशा पद्धतीचं आहे तो समजून घेण्याचा तो, तो प्रयत्न करत असतो म्हणून आपल्याला थोडस पुढे गेलं पाहिजे ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांकडे म्हणजे मी तुम्हाला असा प्रश्न विचारला नाही पाहिजे की महात्मा ज्योतिराव फुलेचं नाव तुम्ही ऐकलं का आता महात्मा ज्योतिराव फुले जर नसते तर ह्या मायमावले इथे बसू शकल्या असत्या का या छान मुली ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवाजी महाराजांचा गुणगौरव करत होत्या गाणी म्हणत होत्या भाषणं करत होत्या ह्या मुली एकपर्यंत येऊ शकल्या असतात का या सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शिकवायला सुरुवात केली आणि या सावित्रीबाई फुलेंच्या अंगावरती कोणी शेणाची फुलं उधळायला सुरुवात केली यांच्यावरती मारे कधी घातले हा तुमचा माझा इतिहास आहे म्हणून याच्यासाठी आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले समजून घेतले पाहिजेत की ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास पहिल्यांदा तुमच्या समोर खऱ्या अर्थाने मांडलेला आहे या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांची पहिली शिवा, जयंती कोणी साजरी केलेली आहे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी साजरी केलेली आहे आणि शिवाजीचा पवाडा आता त्याची गंमत थोडीशी अशी आहे समग्र फुले तुम्ही वाचलं नसेल महात्मा ज्योतिबा फुले वाचा तुम्ही त्याच्यामध्ये शिवाजीचा पवाडा तर या ठिकाणी अठराशे अठरा साली पेशवाई बुडाली एक उत्तम काम ब्रिटिशांनी या ठिकाणी केलं ते म्हणजे अठराशे अठरा साली पेशवाई बुडावली पेशव्यांचा ध्वज खाली सर क्रांती ते युनियन बँक जाऊन बसला पुढे काय झालं पेशव्यांच्या काळामध्ये दक्षिणा देण्याची एक पद्धत होती जे काही ब्राह्मण लोक असत त्यांना शिदा दिला जायचा दक्षिणा दिल्या जायच्या ब्राह्मण पंडित वगैरे वगैरे तर या ठिकाणी पेशवाई बुडाल्यानंतर जो मुंबई प्रांत आहे त्या मुंबई प्रांताचा प्रांता पहिला गव्हर्नर तो म्हणजे लॉर्ड एल्फिस्टन या एल्फिस्टननी एक निर्णय घेतला की ही जी ब्राह्मणांना दान देण्याची पद्धती ती बंद करायची आहे आणि तो जो काही निधी आहे तो निधी बाजूला करून त्यातून त्यांनी दक्षिणा प्राईज कमिटी स्थापन केली ज्ञान फार महत्वाचा इतिहास आहे नुसतं आपल्याला मी तुम्हाला आधी सांगितलं की शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा कमी द्या शिवाजी महाराजांना समजून जास्त घ्या शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी रस्त्यावरती बाहेर पडू नका हातामध्ये शिवाजी महाराजांचं एखादं पुस्तक घ्या छानपैकी गोविंद पालसरेंचा शिवाजी कोण होता हे पुस्तक घ्या आणि ते वाचत बसा ही खरी शिवजयंती आहे तर ही दक्षिणा प्राईज कमिटी आहे या दक्षिणा प्राइज कमिटीने अठराशे एकोणसत्तर साली एक स्पर्धा आयोजित केली होती ही दक्षिणा प्राइस कमिटी कुणी स्थापन केलेली आहे ध्यानात घ्या पुन्हा एकदा फार गमतीचा इतिहास असतो ही कुणी स्थापन केलेली आहे इंग्रजांनी स्थापन केलेली आहे आणि शिवाजी महाराजांवरती कविता लिहिण्याची पोवाडे लिहिण्याची स्पर्धा कुणी आयोजित केलेली आहे इंग्रजांनी हा राजा जी काही फिरलेला त्यावेळेस कुठली फिर साध नव्हती दळणवळणाची घोड्यावरती जायचं शिवाजी महाराजांना ज्यांनी ज्यांनी बघितलेलं आहे ते सांगतात की हा अत्यंत साधेपणाने जगणारा राजा होता घोड्यावरती शिवाजी महाराज चाललेला आहे कुठेतरी रस्त्यानी एखादं शेत आहे ज्वारीचं कनीस घ्यायचं तेच चोळायचं आणि त्यात खेळायचं हे राजे करे शिवाजी महाराजांच राजा म्हणजे सोन्याच्या जेवणारा असतो ना, ना। शिवाजी महाराज हातावरती कनिष खाऊन चोळून खात होते जेवते पन्नास वर्षाचं आयुष्य काय केलं असेल या पन्नास वर्षामध्ये अख्ख्या जगासमोर एक आदर्श उभं केला आणि कशातून केलेला आहे आपल्या वर्तनातून शिवाजी महाराजांनी त्यांच्या प्रत्येक विचाराला कृतीची जोड दिलेली आहे म्हणून शिवाजी महाराज कोण आहे शिवाजी महाराजांच्या राज्यामधल्या प्रत्येक माणसाला असं वाटत होतं की हा राजा माझा आहे मध्ययुगामधला इतिहास काय सांगतो राजाचं आणि प्रजेचं नात नाही म्हणून ना हा एक वेगळा इतिहास घडवणारा हा तुमचा आणि माझा राजा आहे आज खेड्यापाड्यांची स्थिती फार भयव आहे तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न होतात का म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलीसुद्धा शेतकऱ्यांच्या पोरांना दिल्या जात नाहीत माझं जळगावला पोस्टिंग होतं त्यावेळेला ने बालचंद्र नेमाडे फोरांच्या सोबत मी त्यांच्या